मी कोपऱ्यात बसलोय.
कोपऱ्यात बसलाय. काय करणार तू आता?
दे बाप्पा.
दे बाप्पा.
नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांनाच आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान, मस्त आणि आनंदाचा जावो हीच एक प्रार्थना आहे. तर मैत्रिणींनो, मी जो काल व्हिडिओ टाकला होता किचन कॉर्नर मेकओव्हरचा, तर तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला. खूप छान छान कमेंट्स तुम्ही त्याला करत आहात, तर तुमचे मनापासून मी आभार मानते. आणि तो व्हिडिओ तुम्ही अजूनही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि दररोज आपले व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवरती दुपारी 3 वाजता अपलोड होत असतात, त्यामुळे दररोज दुपारी 3 वाजता व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा, जर तुम्हाला रेग्युलर आपले व्हिडिओ बघायला आवडत असतील तर. तर आज मी करणार आहे थोडीशी माझ्या किचनची क्लिनिंग आणि त्याचबरोबर dmartला जाण्याआधीची आपली तयारी, पूर्वतयारी ज्याला आपण म्हणतो ना, ती थोडीशी करणार आहे. कारण की उद्या मी जाणार आहे dmartला ग्रोसरी शॉपिंगसाठी. आणि बघू शकता आज आमचं सकाळचं जेवणसुद्धा झालेलं आहे. आज सगळ्यांच्याच आवडीची मी मिसळ केली होती आणि मिसळ आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते आणि बऱ्याच दिवसांनी मी केली होती. <laughs> तर सगळ्यांनी मस्त आस्वाद घेतला मिसळचा. त्यानंतर दुपारची सगळी काही कामं आवरून झाली होती. बाळसुद्धा छान असा झोपला होता. आणि त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगची कामं वगैरे मी केली आणि 3ला व्हिडिओ अपलोडिंगला टाकल्यानंतर मी आली किचनमध्ये पुन्हा. आणि बघू शकता इकडे ज्या काही बरण्या आहेत, आता dmartचं सामान जे आहे ते आता दिवाळीनंतर मी भरायला जाणार आहे, कारण की dmart जे आहे ते आमच्या घरापासून बरंच लांब आहे, त्यामुळे दर महिन्याला काही तिकडे जाणं होत नाही. आणि जेव्हा जाते तेव्हा मी 2-2.5 महिन्याचं सामान एकदाच भरते आणि जेव्हा सामान थोडंफार संपत असतं तेव्हा मग आमच्या आई ज्या आहेत त्या जवळच्या किराणा दुकानातनं आणत असतात. तर असं सगळं आहे. तर जे काही डबे जे आहेत ते रिकामे झाले होते ते मी आधी स्वच्छ घासून घेते. तुम्ही एका लास्ट दिवाळीच्या dmart शॉपिंगमध्ये बघितलं असेलच की हे जे स्काय ब्लू कलरचे डबे आहेत हे मी dmartमधनंच आणले होते. आता 4-5 महिने झाले याला, तर खूप छान यूज होतो याचा आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. अगदी कमी प्राईजमध्ये मला हे भेटले होते. तर मस्त मेंटेन होतं याच्यामध्ये, जे काही आपण ठेवतो ते अगदी हवा बंद ह्याच्यामध्ये राहतं ते, आपण जे काही त्यात सामान ठेवतो ते. आता ह्या बरण्या सगळ्या मी घासून घेते आणि त्याचबरोबर dmart ला जाण्याआधी आपण जी काही पूर्वतयारी करतो ना, त्याने एक फायदा होतो की काय शिल्लक किराणा माल उरला आहे ते आपल्या लक्षामध्ये येतं आणि जो काही उरलेला शिल्लक किराणा आहे तो आपण वरती काढून ठेवतो आणि जो काही फ्रेश किराणा आपण आणणार आहोत तो आपण डब्यामध्ये भरून ठेवला ना की जो काही उरलेला शिल्लक किराणा आहे तो आधी वापरला जातो. त्याच्यामुळे काय होतं, काहीच पदार्थ असतील किंवा किराणा असेल तो आपला वेस्ट अजिबात होत नाही. त्यामुळे दरवेळी सामान आणताना मी अशाच पद्धतीने पूर्वतयारी करून जाते, जेणेकरून माझ्यासुद्धा लक्षात येतं शॉपिंग करताना की आपल्याला कुठच्या वस्तू जास्त घ्यायच्या आहेत, कुठच्या वस्तू कमी घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली पैशाचीसुद्धा बचत होते आणि आपला जो काही किराणा सामान आहे तोसुद्धा वाया जात नाही. तर व्यवस्थित मी सगळ्या बरण्या ज्या आहेत त्या घासून सुकायलासुद्धा ठेवल्या आणि हे करत करत संध्याकाळ झाली होती. तर संध्याकाळचं रुटीन पण तुम्हाला माहिती आहे. बाहेरचं आमचं अंगण वगैरे जे आहे ते आईंनी झाडून काढलेलं होतं. त्यानंतर कपडे जे आहेत ते आता उन्हाळा असल्यामुळे लगेच सुकतात, तर आता कपड्यांच्या मी घड्या घालून ठेवते. आणि हे काम करता करता बाळसुद्धा आलं होतं मला मदत करायला त्याच्या सवयीप्रमाणे, पण मदत करता करता एकदा दोनदा पडलासुद्धा तो. पण मुलं कशी पडली तरी त्यांच्या इतक्या काही लक्षात येत नाही, पटकन ते हसतात, खेळतात, बागडतात. तर बालपण हे असंच असतं. <laughs> तर असं हे आमचं काम सुरू असतं बाळाला घेऊन करणं, कारण की त्यालासुद्धा करायचं असतं आपण जे काही काम करतो ते. तर इकडे तोसुद्धा मला मदत करत आहे, पडला तरी तो विसरून गेला आणि पुन्हा तो कामाला लागला. <laughs> तर असं असतं हे नेहमीचं. तर आज आहे गुरुवारसुद्धा, आपल्या स्वामींचा वार आहे आज आणि माझा आवडीचासुद्धा वार आहे. तर उंबरठ्याचं लेपन तर मला करायला नाही जमलं, पण रांगोळी वगैरे तर असतेच आमच्या दारामध्ये. तर आज मी एक माळी जप जो आहे तोसुद्धा करणार आहे. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दर गुरुवारी मी एक माळी जप जो आहे तो मी करणार आहे न चुकता. तर तोसुद्धा आज मला संध्याकाळी करायचा आहे दिवे लागल्यानंतर. तर बाळाची खेळणी जी आहे ती इकडे तिकडे असतातच नेहमी, लहान मुलंही म्हटल्यावरती, तर ते सुद्धा मी ठेवली. आणि चहा जो आहे तो मी आणि आईंनी घेतला मस्त. दुपारी आमचा चहा झाला होता, पण आता कसं नॉर्मली आता सगळे ब्लॅक टी पित आहेत, पण मला दुधाचा चहा लागतो एकदा तरी, त्यामुळे मी आई आणि माझ्यासाठी पुन्हा थोडासा दुधाचा चहा बनवला आणि आम्ही दोघी मस्त आता चहा घेणार आहोत.
मी कोपऱ्यात बसलोय.
कोपऱ्यात बसलाय. काय करणार तू आता?
दे बाप्पा.
दे बाप्पा करणार. शुभम करोती बोल.
शुभम करोती.
कल्याणम.
कल्याणम.
<laughs> चला आता दे बाप्पा करू आधी.
चला आता मी अगरबत्ती घेतो.
तर ही जी वेळ आहे ही माझ्या सगळ्यात जास्त आवडीची वेळ आहे. संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ मला प्रचंड आवडते आणि या अशा वातावरणामुळे आपलं मनसुद्धा अगदी प्रसन्न होतं, पॉझिटिव्ह होतं आणि खरंच खूप मला जास्त वेळ जी आहे ना ती संध्याकाळचीच वेळ मला जास्त आवडते. तर आता छान मी दिवे जे आहेत ते लावून घेतलेले आहेत अंगणामध्ये, तुळशीला, देवांना. आणि इकडे प्रशिकसुद्धा त्याच्या सवयीप्रमाणे नेहमी माझ्यासोबत असतो देवपूजा करताना म्हणा किंवा तुळशीला दिवा लावताना, आणि त्यालासुद्धा ह्या गोष्टी आता खूप आवडतात. <laughs> आणि तो इकडे मला मदत करतो. आणि त्यानंतर त्याला आम्ही हॉलमध्ये बसवलं आईंसोबत. आता तो TV पाहत आहे. तोपर्यंत मी इकडे एक माळी जप जो आहे तो करून घेत आहे. आणि खरंच खूप मन अगदी शांत होतं, प्रसन्न वाटतं जप केल्यानंतरसुद्धा. तर देवपूजा वगैरे सगळी झाली माझी संध्याकाळची. आणि इकडे मी आता एक सूप बनवणार आहे. अगदी सोपं आहे. कांदा, लसूण, अद्रक आणि हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे, त्याचं वाटण करायचं आहे आणि अगदी कमी तेलामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद ॲड करायची आहे. हळद आणि हिंग. हळद आपल्याला थोडीशी जास्त ॲड करायची आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 ग्लास किंवा 2 ग्लास तुम्हाला जितक्या जणांना प्यायचं आहे तितक्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि मग याचं मस्त असं सूप तयार होतं. हे सूप स्पेशली माझी आई जी आहे ती आम्हाला कोणाला सर्दी झाली घरामध्ये किंवा खोकला झाला तेव्हा करायची. आता आमच्या घरामध्ये मिस्टरांना आणि आता कसं वातावरणसुद्धा चेंज होत आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना सर्दी, शिंका वगैरे येणं हे सगळं लक्षणं दिसत आहेत. त्यामुळे मी हे सूप केलं तर सगळ्यांना खूप आवडलं. आता जे नॉनव्हेज लवर आहेत तर ते सुद्धा नॉनव्हेज शिजवताना अशा पद्धतीची पेस्ट करून त्याच्यामध्ये टाकू शकतात आणि ते सुद्धा सूप खूप छान होतं. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता आम्ही सगळे व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे मी अशा पद्धतीचं हे सूप केलेलं आहे. तर सगळ्यांना घरामध्ये खूप आवडलं. <laughs> तर आजचा दिवस हा असा गेला माझा मैत्रिणींनो. संध्याकाळ स्पेशली मी तुमच्यासोबत शेअर केली आजची. आणि उद्या तर मी dmartला जाणार आहे. तर DMartचा किराणा भरताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, कुठच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या छान अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच. बाय.